नवापूर शहरात रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी ईदगाह मशीद येथे मुस्लिम बांधवांनी एकत्र येऊन नमाज पठण केले. त्यानंतर विविध राजकीय पक्षाचे नेते, विविध पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी ईदगाह मशीदजवळ मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार शिरीषकुमार नाईक, डोकारे आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन भरत गावित, माजी नगराध्यक्ष गिरीश गावित, माजी पंचायत समिती सदस्य राजेश गावित, माजी विरोधी पक्षनेता नरेंद्र नगराडे, माजी नगरसेवक चंद्रकांत नगराडे, अजय पाटील, शरद पाटील, मनोहर नगराडे, युवा उद्योजक धनंजय गावित, आकाश गावित, हेमंत जाधव, विदय सेन, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत, उपनिरीक्षक विशाल सोनवणे तसेच पोलीस कर्मचारी यांनी मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. तसेच स्वर्गीय माणिकरावजी गावित यांच्या परिवारातर्फे मुस्लिम बांधवांना आईस्क्रीम वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. रात्री उशिरापर्यंत नवापूर शहरात ईद निमित्त कपडे व विविध वस्तू खरेदी करण्यासाठी मुस्लिम बांधव दिसत होते. आज सकाळपासूनच मुस्लिम बांधव एकमेकांना ईदच्या शुभेच्छा देताना दिसत होते. शहरातील विविध भागात मुस्लिम बांधवांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या. भीमज्योत न्यूज संचालक सुनील भीमराव वाघ.
रमजान महिन्याचा शेवटचा दिवस आज तुमच्या आमच्या सर्वांचा आनंदाचा दिवस. आज ईद आहे आणि ईद मुबारक सर्व मुस्लिम बांधवांना नंदुरबार जिल्ह्यातील तमाम महाराष्ट्रातील आणि तमाम देशातील हिंदू आणि मुस्लिम बांधव हे एकत्रितरित्या हा सण साजरा करता आणि त्या सणानिमित्त सर्व मुस्लिम बांधवांना या पवित्र महिन्याच्या निमित्ताने हार्दिक शुभेच्छा देतो. अल्लाह ताला याने हा रमजान महिना एकदम सुखरूप रूपे एकदम चांगल्या पद्धतीने त्यांच्याकडनं रोजा हा चांगल्या पद्धतीने झाला आणि विशेषतः हा उन्हाचा सुद्धा अजून सुरुवात झालेली नाही, त्याच्या अगोदरच रमजान महिना हा एक महिना पूर्ण झाला. त्याच्यामुळे आमचे मुस्लिम बांधव फार आनंदामध्ये आहे की या महिन्यामध्ये त्यांनी आणि जवळजवळ 26 तारखेला 26व्या रोजाला सर्व मुस्लिम बांधवांनी पूर्ण देशासाठी प्रार्थना केली आणि ऐक्याचं प्रतीक त्यांनी या ठिकाणी दाखवलं. त्याबद्दल मुस्लिम बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च सगळ्या माझ्या मुस्लिम बांधवांना, भगिनींना आमच्याकडनं माणिकराव दादा गावित परिवाराच्या वतीने त्यांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि असंच सलोखा, असंच बंधुत्व प्रेम तुमचं आमचं सर्वांचं एकत्रित राहो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. कालच सर्वांनी नववर्षाचा गुढीपाडव्याचं स्वागत केलं आणि आज परत रमजान महिना ईद म्हणजे परमेश्वर सुद्धा सगळ्यांना एकत्रित बांधण्याचा प्रामाणिकपणे परमेश्वराने केलेला आहे. त्याबद्दल अल्लाह तालाचं परमेश्वराचं मनापासून धन्यवाद करतो आणि हिंदू मुस्लिम ऐक्य हे कायम असंच टिकत राहो हे या सणाच्या निमित्ताने एक सर्व समाज बांधवांना विनंती करतो. या ठिकाणी परत सगळ्यांना ज्यांनी एक महिना प्रखर या उन्हामध्ये त्यांनी दिवस रात्र त्यांची मेहनत होती, दिवसा कामाला जाऊन पूर्ण दिवस रोजा करून ते संध्याकाळी नमाज पडायची आणि त्यांनी आज या ठिकाणी ही ईद उत्साहात साजरी केली, असंच त्यांच्या जीवनामध्ये आनंद हा मिळत राहो असं ईश्वरचरणी, अल्लाह ताला चरणी प्रार्थना करतो, थांबतो. सगळ्यांना पुनश्च ईदच्या शुभेच्छा. सलाम, सलाम वालेकुम. रित्या साजरा केली म्हणजे परमेश्वर आणि अल्लाह हे सुद्धा दोघं भाऊ जेव्हा एकत्र आहे तर खाली सुद्धा आपण सगळ्यांनी एकत्रित राहावं, हा संदेश या गुढीपाडव्याच्या आणि रमजान ईदच्या निमित्ताने सर्व हिंदू आणि मुस्लिम बांधवांना देतो की आपण सर्वांनी गुण्या गोविंदाने एकत्रितरित्या सगळे सण आपले साजरे करावे, हे या निमित्ताने सांगतो. पुनश्च सर्व माझ्या मुस्लिम बांधव आणि भगिनी ज्या घरी आहेत त्या भगिनींना सुद्धा माणिकराव दादा गावित यांच्या परिवाराच्या वतीने आम्ही सगळ्यांना ईदच्या शुभेच्छा देतो आणि धन्यवाद सगळ्यांना. सलाम वालेकुम. मुबारक, मुबारक. और रेहमान दादा.